नमस्कार, मी Manohar Pawar, T V one मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. जत नगर परिषदेसाठी अखेर वस्तादाने डाव टाकला. दोन राष्ट्रवादी काँग्रेस व बसपा आले एकत्र. नगराध्यक्ष पदासाठी माननीय सुरेशराव शिंदे सरकार यांच्या नावाची झाली घोषणा. गेल्या आठ दिवसापासून सुरेशराव शिंदे सरकार यांचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कोणाबरोबर युती होणार याची जोरदार चर्चा रंगली होती. गेले आठ दिवस काँग्रेस पक्षाबरोबर युती होणार होणार अशी चर्चा रंगली होती. अनेक दंड बैठका, जोर बैठका सांगलीमध्ये झाल्या, मात्र युती झाली नाही.
सुद्धा या तालुक्यामध्ये सातत्यानं.
त्यानंतर शिवसेना शिंदे गटाकडे ही युती होण्याची शक्यता होती, ती सुद्धा युती झालेली नाही. अखेर आज दिवसभरामध्ये जत तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी आमदार अजितदादा गटाचे यांच्याबरोबर आज सुरेश शिंदे सरकार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची बैठक आज दिवसभर सुरू होती. अखेर सायंकाळी पाच वाजता ही बैठक संपन्न झाली व अखेर युती झाली. सायंकाळी साडेसहा वाजता पत्रकार परिषदेमध्ये स्वतः माजी सभापती माननीय सुरेशराव शिंदे सरकार व राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे माजी आमदार विलासराव जगताप यांनी या युतीची घोषणा केली. या युतीनंतर त्यांनी नगराध्यक्ष पदासाठी माजी सभापती सुरेशराव शिंदे सरकार यांच्या नावाची घोषणा केली. यावेळी बसपचे पदाधिकारीसुद्धा यावेळी खास करून उपस्थित होते. त्यामुळे आता सुरेशराव शिंदे सरकार यांची तोफ आता नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत धडाडणार आहे. एक माजी आमदार व एक माजी सभापती यांची तोफ आता या नगरपरिषदेमध्ये धडाडणार आहे. त्यामुळे येणाऱ्या नगरपालिकेमध्ये आपण तेवीस झिरो करू अशी माहिती पत्रकार परिषदेमध्ये माननीय सुरेशराव शिंदे सरकार यांनी दिली. जत शहरातील विकास कामाचा अजेंडा घेऊन आपण ही निवडणूक लढवणार असल्याचे त्यांनी सांगितले. तर माजी आमदार विलासराव जगताप यांनी जत शहरातील अनेक विकास कामे सध्या प्रलंबित आहेत, ती करण्यासाठी आमची युती झाली असून आपण ही सर्व कामे मार्गी लावू असा दावा त्यांनी केला आहे. त्यामुळे सध्या आता जत शहरामध्ये तिरंगी लढत होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. इकडे विद्यमान आमदार यांनी भाजपच्या वतीने अद्यापही नगराध्यक्षपदाचा उमेदवार जाहीर केला नसला तरी त्यांनीसुद्धा जोरदार तयारी या ठिकाणी केलेली आहे. तर माजी आमदार काँग्रेसचे विक्रम सावंत यांनीही जोरदार तयारी केलेली आहे. त्यामुळे आता दोन राष्ट्रवादी काँग्रेस व बसप यांची युती होऊन ही आघाडी झाल्यामुळे आता जत शहरामध्ये तिरंगी लढत होण्याची शक्यता आहे. तर या ठिकाणी शिंदे सेना व उबाठा सेना हेही स्वतंत्रपणे उमेदवार या ठिकाणी उभे करणार आहेत. तर आर पी आयच्या वतीने सुद्धा या ठिकाणी स्वतंत्र उ- उमेदवार उभे करणार आहे. नगराध्यक्षपद व बाकीचे अन्य उमेदवार या ठिकाणी उभे करणार आहेत. त्यामुळे पंचरंगी लढत जत शहरामध्ये होण्याची शक्यता आता निर्माण झालेली आहे. त्यामुळे येणाऱ्या दोन दिवसात हळूहळू चित्र स्पष्ट होणार आहे. धन्यवाद.
Press
The bell icon on the YouTube app and never miss another update.